अंबरनाथमधील भटक्या विमुक्तांनी आक्रमक पवित्रा घेत मूलभूत सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी अंबरनाथ पालिकेवर मोर्चा काढला. या मोर्चात मोठ्या संख्येनं भटके विमुक्त सहभागी झाले होते. अंबरनाथ पश्चिमेकडील सर्कस ग्राउंडवर गेल्या काही वर्षापासून पाचशेहून अधिक भटक्या विमुक्त जमातीतील कुटुंब राहत आहेत. मात्र त्यांना नगरपालिकेकडून कोणत्याही नागरी सुविधा दिल्या जात नाही. मात्र त्यांना नगरपालिकेकडून कोणत्याही नागरी सुविधा दिल्या जात नाही असा आरोप आहे. त्यासाठीच या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून पारंपरिक वेशभूषेत भटके विमुक्त बांधव मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी चाबकाचे आसूड ओढत तसंच तुणतुणं आणि संबळ वाजवून आंदोलकांनी प्रशासनासमोर आपलं गाऱ्हाणं मांडले. या वस्तीत पायवाटा, गटार, पिण्याचं पाणी अशा मूलभूत सोयी सुविधा नगरपालिका प्रशासनानं पुरवाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी आर पी आय सेक्युलरचे नेते श्याम गायकवाड, भटके विमुक्त सेवा संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले उपस्थित होते.
सगळे भटके विमुक्त समाजाचे लोक जे सर्कस मैदानामध्ये राहतात त्यांना पत्र्याचे शेड्स बांधून दिलेले आहेत नगरपालिकेने, परंतु त्यांना गटारं नाही आहेत, प्यायला पाणी नाही आहे, कुठलीही नागरिक सुविधा नाही आहे, शौचालय सुद्धा नाही आणि त्यांची अत्यंत विपन्न अवस्था आहे. अ, त्यांचे हे जे सगळे हाल होत आहेत तर या त्यांच्या समस्यांची सोडवणूक व्हावी म्हणून भटके विमुक्त त्यांच्या सर्व संघटनांनी मिळून हा मोर्चा काढला.
आम इथं सर्कसमध्ये पाचशे तीस कुटुंब आहेत. आम्हाला पायवाटा, गटार, शौचालय, घरपट्टी, पाणी ही मिळायला पाहिजे.
पाणी.
Bureau report, A B Fast news, Ulhasnagar.